सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क. नमस्कार. पत्रकारांवर हल्ले करणाऱ्यांना कडक शासन करा, जिल्ह्यातील पत्रकारांची प्रशासनाकडे मागणी. जिल्हाधिकारी अशोक काकडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांना निवेदन. विटा येथील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर झालेल्या खुनी हल्ल्याबाबत आरोपीवर गंभीर कारवाई व्हावी, सोबतच विटा परिसरातील गुन्हेगारी मोडीत काढण्याच्या मागणीसाठी सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी बुधवारी सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांना निवेदन दिले. यावेळी खुनी हल्ला प्रकरणी आरोपीवर पत्रकाराच्या हत्येचा प्रयत्न आणि संगनमताने कट, कार्यालयातील महिला सहकाऱ्यांशी गैरवर्तन आदी गंभीर गुन्हे लागू होतात, ते व्हावेत. आरोपीवर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार देखील गुन्हा नोंद व्हावा व तपास उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याकडे सोपवावा. शस्त्रे, कपडे, अंगावरील जखमा, डॉक्टर अहवाल, CCTV footage या सर्वांच्या तपासात वैज्ञानिक पद्धतीने वापर करून पुरावे भक्कम करण्यात यावेत. आरोपींना संघटित गुन्हेगारी कायदा, मोक्का, झोपडपट्टी दादा कायदा आणि त्याच्यापासून शहराला आणि सामान्य जनता, व्यापारी यांना गंभीर स्वरूपाचा धोका असल्याने त्याच्यावर किमान 1 वर्ष कारागृह स्थानबद्ध करण्याची कारवाई करावी. त्यासाठी उपविभागीय अधिकारी यांना कागदोपत्री पूर्ततेचे आदेश देण्यात यावेत. विटा परिसरातील गुन्हेगारी विरोधात मोहीम हाती घेण्यात यावी. त्यासाठी जिल्ह्याचे एक पथक नेमण्यात यावे आणि लोकांच्या मनातील भीती दूर करावी. त्याबद्दल यंत्रणेने कोणाचाही दबाव घेऊ नये. विटा पोलीस ठाण्याची प्रतिमा सातत्याने घडणारे खून, अपहरण, मारहाणीच्या घटना, परागंदा आरोपी न सापडणे, ब्लॉग्ज प्रकरण यामुळे डागाळली आहे. त्याबाबत योग्य बंदोबस्त आपण आपल्या पातळीवर गंभीरपणे करावा, अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.